तसंच 2003 मध्ये सुद्धा एका कुठल्या तरी चॅनलमध्ये एक टीका, व्यंगात्मक टीका ही भुजबळ साहेबांवर झाली होती. भुजबळ साहेबांच्या कार्यकर्त्यांनी ते कार्यालय फोडलं होतं आणि 2023 2003ला भुजबळ साहेब हे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्या पदाचा राजीनामा दिला होता. म्हणजे ही विचारसरणी महत्वाची आहे. त्यामुळे कुठला एखादा कलाकार काय बोलत असेल तर उगाच त्याचं ऑफिस कुणी फोडलं गेलं नाही पाहिजे. पण अजून एक मला कलाकारांना विनंती करायची आहे की हा काळ काय 2014च्या पूर्वीचा काळ नाही, जिथं तुमच्या कलेला एक कला समजली जाईल. इथं जर तुम्ही एखाद्या नेत्यावर काय बोलत असाल तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आता राहिलेलं नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा त्या बाबतीतली काळजी घ्या आणि नेत्यांना सुद्धा मला सांगायचं की कुठेतरी प्रयत्न करा की असे काही कलाकार असतात ज्या व्यंगात्मक टीका नाही तर व्यंगात्मक त्या ठिकाणी त्या काय गोष्टी केल्या जातात त्या कुठेतरी मजेत नाहीतर लाईट मोडमध्ये त्या स्वीकारल्या पण गेल्या पाहिजे. पण माझं एक मत आहे की असं एखादं कुणी एखाद्या कलाकाराने व्यंगात्मक टीका केल्यामुळे eknathshinde साहेबांची उंची कमी होत नाही. ते मोठे नेते आहेत, ते मोठे नेते राहणार आहेत.